भारत पाकिस्तान युद्ध सुरू झाले. घरात घुसून भारतानं पाकच्या नांग्या ठेचल्यात. भारतानं पाकिस्तानचे मिसाईल, ड्रोन हवेतच मारून फेकलेत. एवढंच नाही, पाकिस्तानची दोन लढाऊ विमानं भारतानं हवेतच तुकडे तुकडे करून पाडलेत. भारतानं पाकिस्तानमधील लाहोरमधील हवाई हल्ला विरोधी संरक्षण यंत्रणाच उद्ध्वस्त करून टाकली आहे आणि हे सगळं शक्य झालंय भारताकडे असणाऱ्या HAROP Drone यंत्रणेमुळे, जी मूळची इस्रायलची आहे. आता या व्हिडिओतून आपण पाहूयात पाकला रडकुंडी आणणाऱ्या HAROP Drone विषयी. इस्रायल एरोस्पेस इंडस्ट्रीजच्या म्हणजेच IAIच्या मिसाईल डिव्हिजननं विकसित केलेले HAROP हे आत्मघातकी ड्रोन आहे. इस्रायलच्या कंपनीनं हरोपला युद्धभूमीचा राजा असंही टोपण नाव दिलंय. UAV आणि क्षेपणास्त्र यांच्या प्रभावी मारक क्षमतेचा एकत्रित परिणाम या HAROP ड्रोनमध्ये पाहायला मिळतो. HAROP हे शत्रू प्रदेशावरती घिरट्या घालून नेमकी वेळ साधत हल्ला करणारं लॉइटरिंग म्युनिशन प्रकारातील ड्रोन आहे. त्याला सुसाईड ड्रोन अर्थात आत्मघातकी ड्रोन किंवा कामिकाझे ड्रोन असंही म्हणतात. हे ड्रोन तब्बल 9 तास हवेत घिरट्या घालू शकतं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे GNSS म्हणजेच सॅटेलाइट सिग्नल जॅमिंग असतानाही या ड्रोनच्या कार्यक्षमतेवरती कोणताही परिणाम होत नाही, हे महत्त्वाचं. या ड्रोनच्या समोरच्या बाजूस एक कॅमेरा बसवलेला असतो, ज्या माध्यमातूनच ड्रोन ऑपरेट करणारा जवान टार्गेट शोधून त्याला तिथेच संपवू शकतो. या ड्रोनचा वेगळेपणा आणि वैशिष्ट्य म्हणजे या ड्रोनच्या माध्यमातून न वापरलेले ड्रोन परत माघारी बोलवण्याची क्षमता यात आहे, जेणेकरून त्या न वापरलेल्या ड्रोनचा वापर नंतर करता येईल. त्यामुळे साधनं किंवा ड्रोन जी आहे ती वाया जात नाही, म्हणूनच ते इतर मिसाईलपेक्षा वेगळं ठरतं. यात आणखीन एक वैशिष्ट्य असं की ड्रोन ट्रक किंवा नौदलाच्या युद्धनौकांवरही सहज लॉन्च करता येऊ शकतं आणि कोणत्याही ठिकाणी म्हणजे जास्त थंडी असलेल्या भागात किंवा अतिउष्णतेच्या भागातही ते सहज वापरता येतं. IAIच्या अधिकृत माहितीनुसार HAROP हे IAI कंपनीने 1980च्या दशकात तयार केलेल्या हार्पी या पहिल्या जनरेशनच्या कामिकाझे ड्रोन सिस्टीमवरती आधारित असलं तरी हे ड्रोन ही त्याची अपग्रेडेड व्हर्जन आहे, ज्यात अपग्रेडेड इलेक्ट्रो ऑप्टिकल सेन्सरचा वापर करण्यात आलाय. त्यामुळे टार्गेट निश्चित नसलं तरीही ते चालू शकतं. आतापर्यंत या ड्रोनचा रेकॉर्ड जर पाहिला ना तर 89% घटकांमध्ये अचूक लक्ष त्यांनी भेदले. आता भारत पाक युद्धादरम्यान लाहोर येथील पाकिस्तानची हवाई हल्लाविरोधी यंत्रणा उद्ध्वस्त करताना भारतीय लष्करानं केलेल्या या ड्रोनचा वापर. आता भारत पाक युद्धादरम्यान लाहोर येथील पाकिस्तानची हवाई हल्लाविरोधी यंत्रणा उद्ध्वस्त करताना भारतीय लष्करानं या ड्रोनचा वापर केला, जो पाकिस्तानच्या इंटर सर्व्हिस पब्लिक रिलेशन म्हणजेच ISPRनं देखील मान्य केलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.